विधानसभा निवडणुकीला आणखी दोन ते अडीच महिन्यांचा कालावधी बाकी असतानाच माजी आमदार राजन पाटील यांनी मोहोळ विधानसभा मतदारसंघाचा राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार जाहीर केलाय. विद्यमान आमदार यशवंत माने हेच राष्ट्रवादीचे उमेदवार असतील आणि त्यांना चव्वेचाळीस हजार मताधिक्यानं निवडून आणायचं आहे, असंही राजन पाटील यांनी स्पष्ट केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एन सी पी कार्यकर्त्यांचा मेळावा रविवारी सात जुलै रोजी मोहोळ येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी त्या मेळाव्यात बोलताना माजी आमदार राजन पाटील यांनी मोहोळ विधानसभा मतदारसंघाचा राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार जाहीर करून टाकलाय. या मेळाव्याला आमदार यशवंत माने, माजी पंचायत समिती सदस्य अजिंक्य राणा पाटील, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष प्रकाश चौरे यांच्यासह तालुक्यातील मान्यवर पदाधिकारी, कार्यकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राजन पाटील म्हणाले की कुणीही गाफील राहू नका, विधानसभा निवडणुकीच्या तयारीला आजपासूनच सुरुवात करा. यशवंत माने यांना प्रत्येक गावातून मागील निवडणुकीपेक्षा जास्त मताधिक्य मिळालं पाहिजे, ही खबरदारी गावचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी घ्यावी. आपल्याला आमदार माने यांना मागील मागच्यापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून आणायचं आहे. माझ्याकडे अनेक लोक भेटायला येत असतात, त्यामुळे तुम्ही मीडिया संभ्रमात असेल म्हणून मी आजच सांगतो, आपल्या आणि बाबुराव अण्णांच्या विचारांचा प्रामाणिकपणे काम करणारे उमेदवार हे यशवंत मानेच असतील. आगामी विधानसभा निवडणुकीतील आपले उमेदवार हे यशवंत माने हेच असतील, याची खूणगाठ बांधून आपण सर्वांनी त्यांचं काम करायचंय, असंही त्यांनी स्पष्ट केलंय.